हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशात सगळे बरे आहेत ना? तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल अ, संगीत. जसं तुम्ही काल बघितलं असेल, आपण ऋषिकेशला गेलेलो. ऋषिकेशला आपण अ, रामझुला वगैरे, जानकी सेतू वगैरे आपण कव्हर केलाय. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आज आपण बघूया अ, इथे कसं काय असतं, मेहंदी आणि संगीत पण असेल मला वाटतं. तर बघूया कसं काय. आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. आता इथे नाश्त्याची तयारी पण चालू आहे. आज नाश्त्यामध्ये काय विचारूया ना, आज काय आहे नाश्त्यामध्ये? नाश्ता में क्या है?
मसाला डोसा, सांबर, चटनी.
ओके, हे बघा,
कटोरी बढ़िया है, बहुत बढ़िया यार.
हा सांबर, बाकी मसाला रेडी आहे.
रेडी है मसाला. मैं पहले भट्टी पे चढ़ा देना.
इथे संगीत, हल्दी आणि रिसेप्शन वगैरे इथेच होणार आहे सर्व. आणि बाकी काय तयारी चालू आहे बघूया. आतमध्ये काहीतरी ते मिठाईची पण काहीतरी ते मिठाई वगैरे भरतायत, ते पण बघूया किती काय झाले.
संभाल के
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ही मिठाई आपण दाखवली होती. ती आता ही पॅक करून रिसेप्शनच्या दिवशी सर्वांना देणार.
हाँ, वो बाजू में डाल दो.
चला आता आपण नाश्ता करून घेऊ.
भैया दो किलो के ना? हाँ, ये एक किलो का.
डोसा, मसाला डोसा ट्राय करून बघूया. कैसा है?
बढ़िया.
काशू खाया तूने?
नहीं, अभी टेस्ट कर दूं.
भूषण कसा आहे डोसा?
चांगला मतलब
चांगला म्हणजे अच्छा. तर आपण पण ट्राय करू. हम्म,
एक नरम बना दो ना.
चांगला आहे.
पैसे जो बनाता पहले.
इथला सांबार वेगळा आहे. सांबार पण वेगळा आहे आणि उसल मसाला पण वेगळा.
संगीत संगीतसाठी आले. यांच्या इथे कसं असतं की हल्दीच्या अगोदर एक कीर्तन असतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण पूजा असते, देवीची वगैरे पूजा करतात ते. बघा.
थोड़ा ऊपर नीचे चल जाएगा।
मेहंदीवाली पण आलेले आहेत, मेहंदी पण चालू आहे यांची. हो गया उनका मेहंदी?
अभी उचल रही है मेहंदी।
कितना है?
तुझं नाव नाही लिहिलंय.
और कसे नाही. कीर्तन चालू झालं यांच्या इथं. कीर्तन तुम्हाला दाखवतो कसं असतं. लग्नानंतर काय काय करायला लागतं बघा.
ये मैं दूंगी।
क्या हुआ?
पूरा पीछे गया. बस बस, दूसरा ले, दूसरा ले.
अरे पूरा तो भरू.
बस बस बस, डबल यार, एक ही शेड पेंट मारते ना, ऐसे एक ही शेड मारना है. नीचे, हाँ, नीचे जोड़, हाँ बस. अभी कॉर्नर में कर, टेढ़ा कर, टेढ़ा कर ब्रश, हाँ.
तो हिला क्यों रही है?
नहीं, उनकी उंगली कहाँ पर है मान मतलब
बस. बस.
मेरे को वही लगा था उंगली कहाँ पे.
इतना इजी है.
बहुत इजी है.
चला आता जेवण घेऊया आपण, भूक लागली. कीर्तन चालू द्या, आपण जेवण घेऊया.
जो मैं कर देता हूँ।
हाँ दे.
भाई, ये तो बताओ पहली गेम कौन सी है?
थोड़ा ही डाला, ज्यादा मत.
और
हाँ, थोड़ा बस.
पापड़
हाँ, पापड़ डालो.
कितने?
डाल चार पाच. बस, thank you. चला, जेवण घेतलंय आता आपण. टेस्ट करूया जरा कसं लागतंय पहाडी जेवण.
लड़कन लड़कन दोनों के बारे में
नहीं बजेंगे, ऐसे ही बजेंगे, सब बजेंगे।
ओ दुल्हे राजा, अरे खाना खा लो थोड़ा, आजा.
पूछ जरा, इधर आ, इधर आ। करण.
खाना खा, खाना क्या खाना खा।
किधर दूर है?
पाँच सौ किलोमीटर है।
कैसा फीलिंग है अभी?
बढ़िया, गुड, मस्त।
मजा है एकदम, अच्छा लग रहा है.
झूठा.
जैसे आपको फीलिंग थी वैसी मुझे है। और क्या बोल सकता हूँ
हम लोग हम लोग बहुत खुश थे लेकिन.
मैं? खुश तो नहीं, मैं दुखी हूँ, क्योंकि मैं फिर आवारा की तरह घूम नहीं सकता मैं।
थे क्या होता है? बहुत खुश थे क्या होता है? हाँ,
जो मुझे घूमने को मिलता था ना, फ्रीडम खत्म हो जाएगी यार वो।
हाँ,
एक बार आजा मुंबई आ.
तो क्रिकेट चालू रहेगा कि नहीं?
हाँ, क्रिकेट तो नहीं छोड़ने वाला।
नहीं, बिल्कुल नहीं.
क्रिकेट तो चालू रहेगा भाई, क्रिकेट तो।
अगर बोले कि बंद करो फिर?
या तो मैं
अरे उसकी ऐसी की तैसी।
ये वीडियो वीडियो देखेगी ये.
देखना देखेंगे तो क्रिकेट नहीं, क्रिकेट तो मैं छोड़ना नहीं।
या तो मैं
क्रिकेट जब तो मेरे हाथ पैर सलामत मैं खेलता रहूँ।
अच्छा, बघूया कशी टेस्ट आहे. हा तंदुरी सॅलड आहे. हा तंदुरी सॅलड कशी आहे टेस्ट?
अरे बाबा, आप खा लो।
चांगले, खूप चांगले.
तो तंदुरी सॅलड भारी आहे.
यहाँ बैठ यहाँ बैठ जाओ।
चांगले, खूप चांगले. कौन?
हाँ, जगह रखी है।
हम्म, डाळ एकदम म्हणजे वेगळीच आहे.
अपने लेना।
तंदुरी सॅलड.
अरे बस करो, खाना हो।
नहीं होता
गंदा लग रहा है ना पैर.
हम्म,
पहले खा लो, फिर चलते ना आराम से बैठ।
तंदुरी सॅलड भारी आहे.
है।
काहीतरी नवीन आहे ना,
पक्का?
आपल्या इथं नाही भेटत तंदुरी सॅलड.
छोड़ दिया था इसने।
हम्म,
अरे आराम से खा लो।
आया
ये हमने घर आए तब भी खाई थी ना,
हे घे.
क्या
ढाबे में खाई थी ना, वो अच्छी थी, अच्छी है।
ये दो तंदुरी सॅलड मस्त आहे.
वैसे भी खाने का अच्छा लग रहा है, खाने के बदले वही खाने का मस्त लग रहा है।
ये दोनों ठीक, इनको दोनों टक्कर में लग रही है।
हे बघ, हे बघ.
मौसा जी,
तुम्ही पण घ्या.
मौसा जी, जब आप घर पे होते हो तो पूजा मौसी के साथ गुस्से से रहते हो, अच्छे से रहते हो?
हा,
मतलब गुस्सा।
अच्छे से रहते.
मुझे मारता है, मुझे मारता है, पीटता है ये.
तेरे को ऐसा लग रहा है मैं उसको मारता रहूंगा? नहीं ना.
क्या कर रहा है?
मारता रहेगा लगता है ना?
मैं क्या करती हूँ?
हाँ.
आओ आओ।
दूसरा।
तयारी चालू झाली आता. डीजेचा सेटअप पण चालू आहे बघा. राणी पोखरी डीजे सेटअप लागलेला आहे. मेहंदीचा स्टेज चालूच आहे. त्यांचा कीर्तन मला वाटतं एक दोन दोन तास आरामात, दोन ते तीन तास चालू असतात. कीर्तन झाल्यानंतर ते डान्स वगैरे करतील. पूजा, काय झाली का मेहंदी?
झाली, मला तिथे फोटो काढ.
दाखव जरा.
झाली म्हणजे बघ, नॉर्मल काढलं मी.
हम्म. मस्त.
हे बघ तुझं नाव.
येस.
खाली. मेहंदी मेहंदी.
लगेच चालू. तुला पण काढत आहे.
ऑफकोर्स, तुझी बायको पण तशीच आहे, लगेच चाल.
हा, ते धावत आले तिथून तुला बघून.
मग काय?
तुमचा काय फोटो काय संपत नाही. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
Many many happy returns of the day. Soni किधर है? सोनी किधर है?
या सोनी इथे. विराज, विराज बैठ. अरे तेरा ये, आजा आजा, बैठ.
सोनी दीदी वापिस लो.
चलो चलो चलो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Viraj, Geeta दीदी, टू you. Hello guys, आता आपण रेडी झालो आहे संगीतसाठी. डान्स वगैरे होणार आहे आता. चला भेटूया. चला, आता आपण चाललो आता तिथे. फोटो काढूया अं, दुल्हे राजा के साथ.
हॅलो गाईस, आता मेहंदी संपलेली आहे. आता उद्या यांची हल्दी आहे. यांच्या इथे हल्दी असते किती वाजता?
सकाळी सात, सात साडेसात.
सकाळी सातची यांची हल्दी असते. तर आता आम्हाला उठायला लागेल सकाळी लवकर. सो आजचा ब्लॉग इथे संपवतो मी. उद्या भेटूया आणि यांची हल्दी तुम्हाला दाखवतो कशी असते ती. चलो, bye, good night.
Bye, good night.